गेल्या पंधरा दिवसात दर्यापूर शहरातील कोकर्डा फाट्यावर अपघात होऊन तीन ते चार जणांना आपला जीव गमवावा लागला. संबंधित घटनेबाबत आमदार बळवंत वानखडे यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी यांना धारेवर धरून चोवीस तासाच्या आत गतिरोधक बसवायला हवे अशा सूचना दिल्या आणि त्याचा परिणाम म्हणून चार ऑक्टोबरला रातोरात कोकर्डा फाट्यावर गतिरोधक बसविण्यात आले. एवढेच नाही तर इतरही ठिकाणी म्हणजेच अपघातग्रस्त चौकांमध्ये गतिरोधक बसवायला हवे अशा सूचना सुद्धा आमदार महोदय कार्यालयाला देण्यात आल्या होत्या. हे गतिरोधक नेहमीच्या पद्धतीचे नसून दुरून लक्षात येईल असे नवीन पद्धतीचे आहे. याबाबत संबंधित अधिकाऱ्याने विचारले असता त्यांच्याकडून माहिती देण्यात आली. यामुळे अपघाताचे प्रमाण कमी होईल असे मत आमदार बळवंत वानखडे यांनी व्यक्त केले. एवढेच नाही तर लगेच आमदार यांनी कोकर्डा फाट्यावर घटनास्थळी भेट दिली व गतिरोधकाची पाहणी केली. या प्रसंगी बाबडी येथील सामाजिक कार्यकर्ते माऊली कॉफी सेंटरचे संचालक अरुण पाटील टॅटू, अल्पसंख्याक काँग्रेस सेलचे शहराध्यक्ष जम्मूभाई पठाण, संजू चांदूरकर, अंकुश डोंगरदेवे उपस्थित होते. गजानन देशमुख, Vidarbha न्यूज, दर्यापूर.